ruai तालुका kandhar जिल्हा nanded येथील अल्पभूधारक शेतकरी शेतमजुराची मुलगी माया सोनकांबळे बनली पी एस I. Bharatiya Bauddh Mahasabha taluka Kandhar व kandhar येथील सामाजिक, राजकीय, पत्रकार आणि धार्मिक कार्यकर्त्यांनी केला तिचा सत्कार. त्यांनी आई वडिलांचे मानले आभार. हा प्रेरणादायी व्हिडिओ आपल्या समोर.
आज जे मला यश मिळाले आहे ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळे. थोडक्यात माझा परिचय करून देते. माझं नाव माया सावित्रा आनंदराव सोनकांबळे, गाव ruai, तालुका kandhar, जिल्हा nanded येथून आलेली आहे. माझे पहिली ते दहावीचे शिक्षण जिल्हा परिषद हायस्कूल पेटवडद इथून झाले आहे. बारावीचे शांतिदूत गोविंदराव पाटील महाविद्यालय गोनार येथून झालेले आहे आणि माझे इंजिनिअरिंग मातोश्री प्रतिष्ठान ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट इथून झालेले आहे. लहानपणापासूनच शिक्षणाची आवड होती किंवा नवीन काही शिकावं हे असं नेहमी म्हणत सतत सतत मनात काहीतरी वाटत होतं की नवीन काहीतरी शिकावं, नवीन काहीतरी शिकावं. म्हणून मी मला कळालं की स्पर्धा परीक्षेमध्ये गेल्यानंतर खूप काही नवीन काही काही शिकायला भेटतं, आपले अधिकार काय असतात, अं, सगळ्या गोष्टीबद्दल माहिती भेटते. म्हणून मी स्पर्धा परीक्षा करायची ठरवली आणि माझा एम पी एस सीचा प्रवास सुरुवात झाला. अं, परिस्थिती खूप गरीब होती. गरीब असल्या कारणामुळे कधी माझ्या घरच्यांनी मला अं, माझी साथ सोडली नाही. माझ, अं, माझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी सतत माझ्या मागं राहिलेले आहे. जी मी आता आकाशापर्यंतची जी झेप घेतलेली आहे ही सगळं माझ्या आई वडिलांमुळेच शक्य झालेलं आहे. आणि अं, हा मी माझं भाग्य समजते की माझी आई माझ्या अं, माझ्या आई वडील माझ्या अं, पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले. आणि अं, इथं आलेल्या सर्व मान्यवर अं, मान्यवरांचे मी आभार व्यक्त करते. एवढा चांगला माझा सत्कार केलेला आहे. आणि परत शेवटी जाताना एवढं सांगते की माझ्या आई वडिलांनी जसे मा-, मा-, माझ्या, अं, स्वप्न पूर्ण करण्यासाठी जसं त्यांनी मला साथ दिली, प्रत्येकाने आपल्या मुला मुलींना, अं, पुढे जाण्यासाठी साथ द्यावं, अं, त्यांना नक्कीच यश भेटेल. अं, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद.
खरीच सावित्रीबाईची लेक माया हिने सावित्रीबाईचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे.
अल्पभूधारक असलेली शेतकऱ्याची शेतमजुराची मुलगी या ठिकाणी कुमारी माया आनंदराव सोनकांबळे यांच्याशी आपण प्रेरणादायी व्हिडिओ, आपणा सर्वांना प्रेरणा मिळावी या सद्भावनेतून हा व्हिडिओ या ठिकाणी मी करतो आहे.